दंडोत प्रणाम. मी prabhakar pawar तथा पवार गुरुजी mahanubhav panthच्या वे विविध उपक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज मी स्थान दर्शन करत करत श्री क्षेत्र हमरापूर येथील स्थानावर आलो. या ठिकाणी आदरणीय परमपूज्य केशराज दादा भोजने इथले ते संचालक आहे, पाहतात आणि त्यांच्याकडून इथं मंदिराची माहिती यापूर्वी आपण घेतलेली आहे. पण इथे मी आलो तर त्यांच्याकडून काहीतरी निरूपण श्रवण करावं, काहीतरी माहिती घ्यावी म्हणून मी बाबांना दोन शब्द सांगतोय, आम्हाला काहीतरी निरूपण करावं.
दंडवत हो. जो शरणांगताचा वज्रपंजरू आर्ताचा उदारू तो नमिन कृपेचा सागरू श्रीचक्र धरू श्रीचक्र धरू दंडवत हो. तर आज आपला विषय आहे की खरा आनंद तो कोणता? कारण प्रत्येक जीव आनंद म्हणजे काय? सुख. प्रत्येक जीवाला सुख पाहिजे. सुख सुख काय? सुखाच्या मागं हा जीव रात्रंदिवस धावपळ करत आहे. दुःख कोणालाही नको आहे. आता स्वामी म्हणतात या जीवाला जे आता सुख आहे या सुखाच्या पाठीमागे धावत असताना याला जे सुख मिळत आहे हे कसं आहे? दुःखाचं मिश्रण याच्यामध्ये आहे. प्रत्येक जीवाला सुख पाहिजे, दुःख कोणालाही नको आहे. पण सुख मिळवण्यासाठी हा धावपळ करत आहे, पण याच्या पाठीमागे काय आहे? दुःख हे उभं आहे. म्हणून परमेश्वराने सांगितलं की तुम्हाला या सुखदुःखाच्या पासून जर सुटायचं असेल आणि तुम्हाला खरंच कायमचं सुख पाहिजे असेल तर स्वामींनी सूत्रपाठामध्ये सांगत असताना सांगतात स्वामी सूत्राद्वारे, दुःख मिश्रित सुख ते सुख बोलिजे, निरतिशय सुख ते आनंद बोलिजे. स्वामी म्हणतात की तुमच्याकडे जे सुख आहे ते कसं आहे? दुःखाचं मिश्रणानुसार आहे. म्हणजे तुम्ही ज्या सुखासाठी धावपळ करताय तिथं तुमचं दुःख तुमच्यामुळे पुढे हजर आहे, आणि जी वस्तू तुमच्याकडे आहे ती नाशिवंत आहे, हेही तुमच्याकडे एक दुःख आहे. म्हणजे ज्या सुखासाठी तुम्ही धावपळ करता असाल त्या ठिकाणी तुम्हाला दुःख सापडणार आहे. म्हणून परमेश्वर म्हणतात की या सुखाच्या पाठीमागे धावण्यापेक्षा निरतिशय सुख ते कोणतं, की ज्या ठिकाणी ते सुख मिळाल्यानंतर आपल्याला कायमचं सुख दुःखापासून सुटका होईल, असं सुख म्हणजे ते कोणतं? तर परमेश्वराने सांगत असताना सांगतात निरतिशय सुख तो आनंद बोली दे. निरतिशय सुख की ज्या सुखाकडे गेल्यानंतर तिथून आपला पतन होणार नाही, म्हणजे तिथून आपल्याला दुःखाचं साप सापडणार नाही, असं सुख म्हणजे निरतिशय सुख तो आनंद.
आणि तो आनंद आहे परमेश्वराकडं आहे. कारण परमेश्वराकडे जो आनंद आहे तो निरतिशय सुख आहे की जिथं प्राप्तीला गेल्यानंतर या जीवाला पुन्हा मर जन्ममरणामध्ये पडणे नाही आणि चतुर्विधेला येणे नाही. म्हणून परमेश्वर सांगतात की या सुखामागे तुम्ही धावपळ करत आहात, पण या जीव आणि देवता आणि प्रपंचाच्या द्वारे जे तुम्हाला मिळत आहे, कारण तुम्ही देवताची जर भक्ती केली, या देवताच्या भक्ती केल्यानंतर सुद्धा देवताकडे सुद्धा कोणतं सुख आहे? दुःख मिश्रित सुख. आणि जीवाकडे सुद्धा जे सुख आहे ते कोणतं आहे? दुःख मिश्रित सुख आहे. आणि प्रपंच जो आहे हा नाशिवंत आहे आणि प्रपंचाद्वारे जे सुख मिळत आहे हे सर्व कसं आहे? दुःख मिश्रित सुख आहे. कारण का जीवाचं सुखही संपत असतं, देवतांचंही सुख संपत असतं आणि या प्रपंचाद्वारे जे सुख आहे त्या प्रपंचाचंही सुख आहे. त्या प्रपंचाचं सुखी नाही जे आहे तो तो स्वप्नवत लटिका आहे ना, त्याद्वारे दुःख सुख आहे ना. म्हणून जर जीवाला निरतिशय सुख पाहिजे असेल, या जन्ममरणापासून हे सुद्धा दुःख आहे आणि या दुःखापासून जर सुटायचं असेल तर परमेश्वर प्राप्ती हा सर्वात मोठा उपाय आहे. आणि जे सुख तुम्हाला शोधायचं आहे ते निरतिशय सुख पाहिजे. निरतिशय म्हणजे कायमचं, की जिथं केल्यानंतर दुःख नको जे असं तुम्हाला पाहिजे असेल ते म्हणजे निरतिशय सुख म्हणजे आनंद. आणि तो आनंदमय कोण आहे? आनंद तो तो आनंद तो कोण आहे? परमेश्वर आहे. आणि परमेश्वराच्या धामामध्ये परमेश्वराची प्राप्ती झाल्यानंतर तो खरा आनंद आहे. म्हणून त्या परमेश्वराला म्हणतात आनंद. तो खरा आनंदमय कोण आहे? परमेश्वर आहे. जीव, देवता आणि प्रपंच हे आनंदमय नाही आहेत, कारण त्यांच्याकडे निरतिशय सुख नाही आहे. आणि जे सुख तुम्हाला सापडतंय हे दुःख मिश्रित आहे. म्हणून परमेश्वराची प्राप्ती करणं हा जीवाचं लक्ष पाहिजे. कारण परमेश्वराला आपला आनंद कोणाला तरी द्यावा असं ज्या वेळेस वादल वाटलं त्यावेळेस चार पदार्थाची जेव्हा नित्य पदार्थ जे चार आहेत त्यांच्याकडे जेव्हा परमेश्वरानं वेधलं, परमेश्वरानं तिथं त्यांच्याकडं वेध घेतला, शोध घेतला. कारण परमेश्वर शोधक, वेधक, बोधक आणि द्रावक आहेत. परमेश्वराने शोध घेतला की आपला आनंद कोणाला तरी द्यावा, म्हणून परमेश्वराने चार पदार्थाकडे जेव्हा दृष्टी टाकली तर परमेश्वराने स्वतःकडे जेव्हा दृष्टी टाकली की आपला आनंद आपल्याकडे आहे, पण जे तीन पदार्थ आहेत आपल्या खाली, जीव आहे, देवता आहे, प्रपंच आहे. देवताला आनंद देऊन पाहावा तर देवताला मोक्ष नाही, कारण देवता नित्यबद्ध आहेत, त्रिगुणातीत आहेत, यांना खरा आनंद देता येत नाही, कारण सृष्टीच्या व्यापाराकरता ते निर्माण केलेले आहेत, ते मोक्ष देऊ शकत नाही. आणि जीवाला सुखदुःखाचं जे काही शिक्षा आहे, फळ आहे, सुखदुःख संतासंत कर्माची जी निष्पत्ती झाली असते जीवाकडून, त्याचं शिक्षा देणं हे देवतेकडे दिलेलं शिक्षण आहे. आणि देवता ते मोक्ष देऊ शकत नाही. फक्त ते काय देऊ शकतात? पापाचं फळ, पुण्याचं फळ एवढंच तुम्हाला देऊ शकतात. आणि ते संपलं की पुन्हा जन्म मरणाला हा जीव येत असतो. म्हणून त्या जीवाकडं, देवताकडं सुद्धा जे सुख पाहिजे निरतिशय ते सुद्धा नाही आहे. आणि प्रपंच जो आहे हा अष्टभैरव देवताच्याकडून जो निर्माण झालेला आहे ते प्रपंच हा डोळ्याने दिसणारा प्रपंचाद्वारे आपण जे सुख भोगत आहोत या प्रपंचाद्वारे जे सुख आहे तेही निरतिशय कायमचं सुख नाही आहे. म्हणून परमेश्वराने प्रपंचाला सुख देऊन पाहिलं तर प्रपंच कसा आहे, नाशिवंत आहे. आणि देवतांना सुख देण्याचा विषय केला तर देवता नित्यबद्ध आहेत, या मोक्ष देऊ शकत नाही. आणि जीवाकडे पाहिलं तर जीवाकडे दोन्ही गोष्टी आहेत का, बंध मुक्त, म्हणजे जीव बंधनातही होतो आणि मुक्त होऊ शकतो. म्हणजे परमेश्वराने जो आपला आनंद होता, निरतिशय सुख आहे, जे कायमचा आनंद आहे ते जीवाला देण्यासाठी त्यांनी निवड केली. आणि जीवाला तो आनंद देण्यासाठी परमेश्वराने काय केला, प्रयत्न केला. त्याला शोधक, बोधक, वेदक आणि द्रावक झाले परमेश्वर. आणि त्या जीवाला वरून, म्हणजे जीव कुठं होता, मायेच्या तम विभागात होता. जी शेवटची माया आहे एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतामधली जी चैतन्यरूपी जी माया आहे त्या मायेच्या एका देशी काय आहे, तम विभाग आहे. आणि त्या तम विभागामध्ये हे सर्व जीव तिथं होते. या जीवांना परमेश्वराने आनंद देण्यासाठी या तम विभागातून काढून यांना सृष्टीमध्ये आणलेलं आहे आणि सृष्टीची रचना करून यांना मनुष्य देह देण्यात आलं. मनुष्य देह देण्यात आल्यानंतर परमेश्वर स्वतः अवतरले आणि या जीवांना ज्ञान दिलं. कशाकरता ज्ञान दिलं की ज्ञान देऊन या जीवांचं लगेच मी उद्धरण करून देईल आणि उद्धरण झाल्यानंतर यांना आपला आनंद देऊन टाकू. परंतु या जीवाने या परमेश्वराचं म्हणितला ऐकलेलं नाहीये आणि म्हणून अशा मूळ सृष्टी म्हणजे तीन सृष्टी वाया गेल्या आणि नंतर चौथी सृष्टी या जीवांना ऐकल्यामुळे याला नरकाची चाल सुरू झाली आणि म्हणून याला प्रवाह सृष्टी सुरू झाली. मग चार युगांची निर्मिती झाली, त्यामध्ये कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असं या चार युग निर्माती झाली. त्यामध्ये या जीव कृतयुगातही परमेश्वर अवतरले तरी या जीवाने परमेश्वराकडे लक्ष दिलं नाही. त्रेतायुगामध्येही दत्तात्रय प्रभूसारखे अवतार अवतरले तरी या जीवांना ज्ञान दिलं, पण या जीवांनी ते सुखासाठी शोधणी केली नाही, दुःख शोधत राहिला. पण परमेश्वराचे निरतिशय सुख पाहिजे होतं, मोक्ष पाहिजे होतं, त्याची त्यांनी तिथे लक्ष दिलेलं नाही. म्हणून परमेश्वराने आणखी या जीवाला जन्म झाला आणि तो द्वापारयुगामध्ये जन्माला आला. त्या ठिकाणी श्रीकृष्णांसारखे अवतार आले आणि त्यांनी या जीवाला भगवद्गीताद्वारे, संस्कृतद्वारे किंवा शास्त्र सांगितलं जीवांना, तिथेही या जीवांनी ऐकलेलं नाही आहे. आणि शेवटी या जीवाला कलियुगामध्ये जन्माला आला हा जीव आणि तिथेही परमेश्वराने त्या ठिकाणी गोविंद प्रभूसारखे अवतार, चक्रपाणीसारखे अवतार आणि चक्रधर स्वामीसारखे अवतार, उभयदृश्य अवतार असे या ठिकाणी अवतरले आणि या जीवाला ज्ञान सांगायला सुरुवात केली. परंतु या जीवाने आत्ताही हा जीव या मनुष्यदेहामध्ये आलेला असेल आणि याला परमेश्वर ज्ञान देत आहेत आणि या ज्ञानानुसार जर त्या जीवाने ऐकलं, परमेश्वराचं म्हणितलं ऐकून घेतलं आणि जर परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे जर आचरण केलं तर परमेश्वरा त्याला तो कायमचं जे काही सुख आहे ईश्वराकडं ते या जीवाला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परमेश्वराची भक्ती करणे हा एकमेव उपाय आहे. आणि तुम्हाला निरतिशय सुख पाहिजे असेल, या सुखदुःखापासून प्रपंचापासून जे सुखदुःख मिळत आहे यांच्यापासून जर तुम्हाला सुटका करून घ्यायची असेल, जन्म मरण जे होत आहे जन्म मरण यांच्यापासून जर सुट तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर निरतिशय सुख जे आहे त्याचा शोध लावणं आपलं काम आहे जीवाचं. आणि निरतिशय सुख तो आनंद जो आहे तो परमेश्वराची शोध तुम्हाला करावा लागेल आणि परमेश्वराचं ज्ञान करावं लागेल, त्याच्यानुसार आचरण करावं लागेल, त्याच्यानुसार त्याला जन्म द्यावा लागेल. आणि मग परमेश्वर ते करून त्याच्याकडून जीवाकडून आचरण जर झालं, म्हणितलं जर केलं या जीवाने तर परमेश्वर आपला आनंद देऊन टाकेल. आणि ज्या आनंदाकडे गेल्यानंतर, त्या परमेश्वराच्या धामामध्ये गेल्यानंतर तुम्हाला या जन्म मरणामध्ये येणे नाही, परत येणे नाही. तर अशा प्रकारे हा निरतिशय आनंद, निरतिशय सुख म्हणजे काय, या जीवाने हे करून घ्यावं आणि स्वतःचं भलं करून घ्यावं आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी. असं या सूत्राद्वारे परमेश्वराने जीवाला विनंती केलेली आहे की हे जे सुख आहे कसं आहे, दुःख मिश्रित सुख. आणि परमेश्वराचं सुख कसं आहे, निरतिशय सुख, तो आनंद म्हणजे तो परमेश्वराचा आनंद आहे आणि तो आनंद या जीवाने प्राप्त करून घ्यावा असं या सूत्राद्वारे परमेश्वर सांगतायत. तर अशा प्रकारे आपण आनंद म्हणजे काय, सुख म्हणजे काय, खरं सुख काय याची माहिती आपण ऐकली आहे. अल्पस्वल्प माहिती मी दिलेली आहे, तेवढे ऐकून तेवढं बोलून दोन शब्द बोलून मी समाप्ती करतो. दंडवत हो.